नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आज चाललोय मस्जिद बंदरला. आमच्या क्रिकेट टुर्नामेंट आहेत गावच्या, मुंबईला पण आहेत, मुंबईला ओव्हरआर्म आहेत आणि गावी अंडरआर्म आहेत, महाशिवरात्रीनिमित्त असतात. तर त्याच्यासाठी घेऊन ट्रॉफी घ्यायला चाललोय. तर सगळी पोरं येत आहेत मस्जिद बंदरला. तर आता आपण जाऊया डायरेक्ट मस्जिद बंदरला, सगळ्यांना भेटूया आणि तिकडे बघूया कशा कशा आहेत ट्रॉफी, कोणत्या कोणत्या प्रकारच्या. तर चला जाऊया आणि ट्रॉफी घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता जाऊया डायरेक्ट मस्जिद बंदरला. तिकडे जयेश आलेला आहे, अमय येतोय, अजून कोण कोण येत आहे ते बघूया. तर चला चला, मस्जिद बंदरला मी तर आलोय. आता जयेश आणि कुठे आहेत त्यांना शोधायचं आहे. अमय, ओमकार, उमेश ते लोक येत आहेत, अजून आले नाहीत. उमेश आणि बँड्रालाच आहे. आता जयेश आणि राजू आलेले आहे, त्यांना शोधूया. चला ते कुठे आहेत. मंडळी हे बघा, इकडे ना सगळी मोठे मोठे गोडाऊन आहेत. हे बघ, हे सगळ्या लॉऱ्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हे इकडे सगळे जाळे वगैरे भेटतात. माशांच्या जाळ्या बिळ्या घ्यायच्या असेल तर इकडे यायचं. हे बघा मस्जिदला थोडे स्वस्त पण भेटतात आणि सगळ्या प्रकारच्या भेटतात. तर हे सगळे बघा टेम्पो इकडे लागलेत. हे बघा, हे मोठ्या लॉऱ्या आहेत इकडे सगळ्या. इकडे सगळी गोडाऊन आहेत मोठी मोठी, ती सगळी इकडे आहेत. हे बघा, हे किती मार्केट जाम आहे सगळा. इकडे सगळीकडे फुल मार्केट जाम आहे. तर A1 मार्केटच्या इथे आलो आहे, पण इथे ट्रॉफी नाही आहेत. इथं फक्त बॅट बॉल वगैरे आहेत सगळं. म्हणजे तिथं एक ट्रॉफी आर्केड म्हणून दुकान आहे, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की तिथं फक्त कॅश चालते, गुगल पे वगैरे चालत नाही. आणि आमचे सगळे क्रिकेटपटू आहेत ते जीपे वापरणार आहेत, कॅश कोणी ठेवला नाही. तर आता आपण बघूया इथे आजूबाजूला दुसरीकडे कुठं दुकान आहे काय, आणि तिथं जाऊया. नसेल तर मग कॅश काढून आणूक लागेल. हे बघा, एवढा शोधून शोधून फायनली ह्या दुकानात आलो, नॅशनल ट्रॉफी. हे बघा इथं आलो आपण. असे सगळे ट्रॉफी वगैरे आहेत तिथं, छोट्या मोठ्या ट्रॉफी आहेत. हे बघू शकता. सगळं फिरून फक्त आम्ही परत ट्रॉफी आर्केडच्या इथं आलोय. आता ट्रॉफी आर्केडमध्ये बघूया आपण किती व्हरायटी आहे ती.
आणि सचिव आहे.
हां, तिघं जण आलेलो हा, अमय, उमेश आणि ओमकार.
खजिनदार, सचिव.
तर चला आता आपण जाऊया इकडे ट्रॉफी आर्केडमध्ये. आतमध्ये व्हिडिओ बनवू देतात का माहीत नाही, पण आम्ही ट्रॉफी घेतल्यावरती मी तुमका ट्रॉफी दाखवतोय.
तशी सेम घेऊया ना.
ही किती रुपये विचारून बघू ना त्यांना.
हा, मग तशी कुठली दोन्ही भेटेल तुझी सेम घेऊया.
चल हे बाहेर घे.
3-4 नंबर सेम हवी.
हे बघा,
ही बाहेर घे आता.
ठीक आहे, ओंकार ये बस.
त्याला हे डॅमेज थोडंसं हे आहे रे.
फायनली 2 तासान ट्रॉफी घेऊन बाहेर आला हो. आता ते तिकडनं ओमकारनी येतातच, कारण आतमध्ये काय व्हिडिओ करूक दिला नाही, तरी पण मी लपून लपून 2-3 छोटे छोटे शॉट घेतले आहे, ते तुम्ही बघितलं असेलच. आणि हे आता ट्रॉफी आहेत, गावच्या ट्रॉफी, मुंबईच्या ट्रॉफी, कारण गावी पण टुर्नामेंट आहेत, मुंबईला पण टुर्नामेंट आहे, तर त्या सगळ्याच्या ट्रॉफी घेतल्या आहेत आम्ही. तर आता ते बघा उमेश घेऊन येत आहे. उमेश सांभाळून घेऊन ये रे बाबा, 1 नंबर 2 नंबरचा आहे तुझ्या हातात.
खरा द्या उगाच काय.
ओमकार, अमय हे काय हा खरा.
आता इथून जाऊया CST ला.
आता याच्यावरती आता स्टिकर चिपकवूच आणि त्याच्यासाठी CST जावचा लागणार आहे. इथे स्टिकर वगैरे चिपकवून मिळत नाही. हे बघ ओमकार पण ट्रॉफी
किती गाडा पाच अरे हा
तिकडं खया देव, हे सगळ्यांची ट्रॉफी झालेली होती. हे बघा एवढं जण आहो. हे बघा हे आता चाललं, म्हणजे आम्ही चाललो आता स्टिकर लावू, जे ट्रॉफी घेतलेली होत ना ते का स्टिकर लावूच. आता स्टिकर लावू किती वेळ लागत का माहीत नाही, पण बघूया आता. ए तर ए आता कुठे आहे? लांब आहे काय? लांब हा,
पुढच्या दरवाजात आली आणि
लांबा म्हणतात बाबा. आता ही ट्रॉफी घेऊन यांका विरार का जायचं, कसं जाणार काय माहिती.
विरार का नाही जाऊचा रे बाबा.
हे बघा हे ट्रॉफी घेऊन घरानंतर विरारला नाही जाणार.
मग काय जाणार?
हय जाऊया आता मेट्रो सिनेमा ना.
हा
हय या, हय जेवूया लगेच 2 मिनिटात काय या.
हा चला आता भूक पण लागली. अरे बाबा वाजलं पण किती, 3:30-4 वाजलं. तर चला जाऊया.
कॅमेरा दाखवू नको, नाही तर म्हणजे मंडळाचे पैसे खाल्ले.
<laughs> आता सगळं ट्रॉफी घेऊन झालेले होत, भूक पण लागली. जवळजवळ 2.5-3 तास झाले. त्याच्यानंतर जयेश आणि ओमकार लेट आला, तिकडनं चालत चालत आला, आम्ही आहे टॅक्सीनं आला, मग त्याच्यात 1 तास झालो. आता हे बघा इथं बसलो तर चला आता आधी खाऊन घेऊया काहीतरी, काहीतरी मागवत होते त्या, बघूया आता काय.
बघूया मग आपण.
हे बघा एकच कॅप्सा राईस मागवलेला आहे.
मांडावर
एक नंबर
हा ना रे.
केप्सा राईस मागवलेलो एकच. हे बघा चला आता जेवून घेऊया.
लेंडेदार का रे?
लेंड्यासारखा अंडा दे.
जाम भूक लागली.
त्याला अंडा दिला, मी माझं चिकनचं पीस दिलं त्याला, राणीच्या हाताच्या खाली लपवला माझं चिकन पीस.
चला रे बाय, चला जेवण घेतो, बाकी आता भूक लागली आहे. हा पोट भरला आता मस्तपैकी. आता निघाला. आता हे जे स्टिकर लावूचे आहेत ना, ते स्टिकर लावू जाऊचा. हे बघा आता इकडे आला DTP प्रिंटिंगसाठी, पण इथं 2-3 दुकानात विचारला, मराठी नाही वाटतं. चला फायनली आता इथं DTP करून घ्यायची आणि हे स्टिकर लावून घ्यायचे.
आधी मुंबईत येऊया ना, साईजच्या हिशोबाने त्याला घ्यायला लागेल ना.
चला या दुकानात आला आम्ही आता. किती वेळ लागत आता काय माहिती, किती वेळ लागत त्या तरी विचार एवढ्या सगळ्यांका. चला 1-1.5 तास जायत.
घरात सांगून ठेव, 1-1.5 तास जाणार आहे, घरात सांगून ठेव.
तिकडं काय आवडला नाही. आता इकडं दुसरीकडं कुठेतरी दुकान बघून आलो जयेश, तर तिकडं जाऊया म्हणतात. आता दरवर्षी गेल्या वर्षी पण तिकडंच प्रिंटिंग करून घेतलेला, यावर्षी पण तिकडंच प्रिंटिंग करून घेतलं. हे बघा भारी आहे रे. <laughs> तर आला आता हे बघ इथं जरा बसो बिसो आहे ना त्याच्यामुळं.
मध्ये कशाला एक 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 नाही, सन्मान चिन्ह ते.
इकडं इकडं हे बघा राहुल अँड कंपनीच्या इथं आलो आम्ही आता. तर इकडनं प्रिंटिंग करून घ्यायची, कारण त्या दुकानात तिथं बाहेरच उभा राहावं लागत होता. इथं म्हणता बसो आतमध्ये जागा आहे, जो कोण बसत आतमध्ये करूचा असत ते आतमध्ये बसत ना जाऊन. हे बघ असं मेजर घेत आहे, लावून भेटणार स्टिकर.
भाई इतना थोड़ा बल्क में है तो करके लो.
मित्रांनो एक आपली टुर्नामेंट म्हटल्यावर जो उत्साह असतो ना, लय भारी उत्साह असतो. बघा आता मी सकाळपासून मला वाटतं आता मी 11 वाजता घरातून बाहेर पडलो, जयेश 9 वाजताच घरातून बाहेर पडला असेल. परत ओमकार, उमेश हे लोक पण 9, 9:30 वाजता विरारवरनं आलेत, म्हणजे घरातून बाहेर पडले असतील. तर एक उत्साह म्हणजे आपली टुर्नामेंट आहे, काहीतरी काम करायचं की सगळं कसं एकदम व्यवस्थित झालं पाहिजे त्या हिशोबाने टुर्नामेंटची सगळी तयारी करतायत. बाकीचे लोक पण विजा वगैरे पण सगळे स्पॉन्सर्स वगैरे जमवायची तयारी करतायत. तर एक मजा असते ना जी सगळ्यांनी मिळून काम करायची, ते आपल्या अशा गावच्या कार्यक्रमात. आमचे दरवर्षी महाशिवरात्र असते, त्या महाशिवरात्रीला सगळे मुंबईकर मंडळी, गावची मंडळी, तरुण, परत आपले जे ज्येष्ठ मंडळी आहेत ते सगळे मिळून काम करतात ना, ती एक मजा असते, ती एक वेगळी मजा असते. आणि सगळे मिळून काम करतात तर ते अजून भारी वाटतं. तर आत्ता वाजलेत 5 वाजलेत आणि इथं अजून 1 तास जाणार आहे. तर बघूया आता अजून किती वेळ लागतो. 1 तास तर हमखास जाईल, कारण सगळ्या ट्रॉफीवरती DTP करून ते स्टिकर प्रिंट करायचे आहेत. तर चला बघूया थोडा वेळ अजून थांबून, कारण घरी जाईपर्यंत 7-7:30 होतीलच. पण काय नाही, मजा येते सगळ्यांबरोबर काम करायला, सगळ्यांबरोबर फिरायला. एवढं आता मार्केट फिरलो आम्ही तर असा वाटत नाही, कंटाळा आल्यासारखं वाटत नाही, कारण सगळे एकत्र आहेत त्याच्यामुळे. तर अशी जरा हौस असते. बाकी आता बघू टुर्नामेंटच्या वेळेला. चला तोपर्यंत हे काम करून घेऊया. हे बघा, हे आता काम चालू आहे बघा. हे सगळं खोलून ठेवलं आम्ही. आता एका स्टिकर चिटकवचं बाकी आहेत, ते बनवतात.
हाँ, वो सम्मान चिन्ह का वहाँ पे
काय नाही उमेद त्या पिशवीत आहे.
सम्मान चिन्ह का वो, हाँ, वो प्रिंट मार के वो फक्त वो 40 है ना वो.
त्या हा कोपऱ्यात आहे तो. त्या साईडला. नाही नाही.
सोमवार.
एकाच आमचं जवळजवळ 2 तास गेलं रे आतापर्यंत, आणि अजून किती वेळ जायत काय माहिती.
काय नाही, लिमिट नाही.
तिकडे दाखव, एका बायकोचा फोन येतो सांग.
एका मगाच बसना बायकोचं दोनदा फोन येऊन गेलो.
येतोय म्हणता.
उमेश काय सांगितलं?
येतोय. येतोय म्हणता.
उमेशने सांगितलं नाही
करणार का आलिया मगाशी?
येतोय येतोय.
यांचा बरा, म्हणजे हे तिघं बी बिना लग्नाचं, त्याच्यामुळे ह्यांचा काय टेन्शन नाही आहे, कोणचं फोन येत नाही हा.
घरातल्याचा जरा बघ तुझ्या ऑनलाईन मार्ग, ऑनलाईन मार्गे काय जमता काय बघ.
कोण असेल तर संपर्क साधावा.
संपर्क साधा.
हे बघा, हे अजून चालूच आहे रे बाबा. हे सन्मान चिन्ह आहेत, प्रत्येक टीमला दिले जाणार आहे ते. एवढं वेळ झालो की हे बघा आमकाच बसून एकदम स्टिकर चिटकवू लागतं. तर हे स्टिकर हे बघा, हे आता आम्ही चिटकवलं हे.
काय बोलू नाही ते.
ते अर्धे तिकडे चिटकवतं, तर हे बाकीचं हे बघा, हे आम्ही चिटकवतो. एवढं झालं सगळं चिटकवून. आता हे ह्याचं घेऊन येऊ जरा, ह्याचं झालं असलं तर
हे भैया असा धरून,
काय त्या वरचा राहून होता राव.
हे जरा डिफिकल्ट.
राऊंडवाला ते जरा डिफिकल्ट आहे,
असा धरून राऊंड मारू जा.
दे दे दे, एक पिशवी दे.
पण हे लावून घेतलं आम्ही पटापट. आता हे असं सगळं पटापट घेतलं तरच हे अर्धा पाऊण तासात आटपत, नाही तर जवळजवळ 2 तास जातील.
असं उमेश, उमेश एक एक नको, दोन दोन लाव.
हे असं दोन दोन.
तीन तीन टाकलं तरी मग काय होतंय बघ ना.
हां चला
हा तसा पण चालेल.
पटापट करून घेऊचा आहे आता, घरसून फोन पण येतच.
येतोय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही बघा, ही आमची आता सगळी तयार शॉपिंग झालेली आहे, पॅकिंग बिकिंग झालेली आहे. या बघा, हे सगळं घेऊन आता आम्ही घरी जाणार आहे. ते लोक विरारला जाणार आहे ते सगळं घेऊन. मी सांताक्रूजला, जयेश डोंबिवली. तर चला, आता अशा प्रकारे आम्ही आता निघतोय. इथं जवळजवळ आमचे 3-3.5 तास गेले, कारण सकाळी 11 वाजता आलेलो, आता 8 वाजायला आले जवळजवळ. आता टॅक्सी पकडून डायरेक्ट CST किंवा स्टेशनला जयेश जाईल, आम्ही जाऊ चर्चगेट स्टेशनला. तर अशा प्रकारे मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि इथून आता घराची वाट पकडतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे पण टुर्नामेंट वगैरे होतात का आणि तुम्ही अशी शॉपिंग वगैरे करता का. तर चला, घरी जाऊया आता.